कॉरिडॉरचा पंढरपूरमध्ये पहिला बळी गेला आहे. कॉरिडॉरच्या बैठकीला व्यापारी गेले आणि तिथेच एका सराफी व्यावसायिकाला छातीत दुखू लागलं. दुकान जाण्याच्या आणि उपासमारीच्या टेन्शनमध्ये सराफी व्यावसायिकाने आपला जीव सोडला आहे. पंढरपूरमध्ये सध्या कॉरिडॉर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी दोन दिवस बाधितांच्या बैठकी घेतल्या आहेत. त्यामुळे या बैठकीला अनेक बाधित आणि भाडेकरू हजर होते. या कॉरिडॉरमध्ये अनेक व्यापाऱ्यांचे दुकाने जाणार असल्याने आणि अनेकावर उपासमारीची वेळ येणार असल्याने अनेक व्यापाऱ्यांनी टेन्शन घेतल्याचं दिसतंय. काल याच जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीला गोरख वांगीकर हे सराफी व्यापारी गेले होते. मात्र तिथली चर्चा ऐकून त्यांना तिथे छातीत दुखू लागलं. घरी आल्यानंतर त्यांनी दुकान जाण्याचं टेन्शन घेतल्याचं देखील घरातील लोकांना बोलले. त्यांना वाटले थोड्या वेळाने दुखायचे थांबेल, मात्र रात्री दोन वाजण्याच्या सुमारास त्यांना खूप त्रास होऊ लागल्याने त्यांना पंढरपुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याचवेळी त्यांना जोराचा हृदयविकाराचा झटका आला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे या कॉरिडॉरमध्ये अनेक दुकाने जाणारी आणि उपासमारीची वेळ येणार या भीतीच्या सावटाखाली अनेक व्यापारी जगू लागलेत. शासनाने याची दखल घेणे गरजेचे आहे.
माझं नाव सूरज गोरख वांगीकर, वडिलाचं नाव गोरख वामन वांगीकर. काल कॉरिडॉर संदर्भात, दुकानासंदर्भात महाद्वार शॉपिंग सेंटरमध्ये दुकान आहे आमचं. त्या दुकानासमोर कॉरिडॉर नोटीस आली होती. काल मिटिंग होती. त्या मिटिंगच्या दरम्यान त्या कॉरिडॉर कॉरिडॉरचे जे दुकानं जाणार आहेत तिथं नोटीस आली, त्यामुळे काल मिटिंग होती के बी कॉलेजपाशी, तिथे गेले ते.
कुणाची मिटिंग होती? बर. हां.
मग त्या दुकान जाणार ह्या टेन्शनमुळं त्या वडिलांनी टेन्शन जास्त घेतल्यामुळं ना रात्री पहाटे चार वाजता ॲडमिट केलं. साडेतीन साडेतीन वाजता ॲडमिट केलं, चार साडेचार वाजता अटॅक आला आणि त्या मृत्यू झाला.
नेमकं टेन्शन घेतलं तुम्हाला सांगितलं होतं त्यांनी?
सांगितलं तर इन्कम सोर्सच बंद पडला ना,
हो.
त्यामुळं ना ती जरा डीपमध्ये गेली, माझा मानसिक जरा त्रास झाला. त्यामुळं
घरामध्ये किती लोक आहेत काय?
मी, भाऊ, माझी मिसेस, आई आणि मुलगा.
ही सगळी उपजीविका तुमच्या दुकानावर होती?
हा दुकानावरती भाऊ.
दत्तात्रय लक्ष्मण आष्टेकर.
हां. काय झालं नेमकं?
काल दु दुकानाला नोटीस आलं वांगीकर, नाता वांगीकरला.
कुणाला? बर.
नोटीस आल्यानंतर त्यांनी तिथनं जे टेन्शन चालू झालं आणि त्यांचा जे घर परपंच आहे ते त्या दुकानावर आहे सगळा आणि त्यांच्या विपरीत दुसरं कोण पैसे जास्त मिळवत नाही.
हं. हं. बर. बर.
काय झालं मग?
मग ते टेन्शन आल्यानंतर परत त्यांना घरी आणलं. घरी त्यांनी सांगितलं असं असं नोटीस आलं किंवा हे आलं, आपलं दुकान जाणार आहे.
बरं, बैठकीला गेलते का काल?
पर आ काल बैठकीला गेलते.
बैठकीला गेलते का?
बैठकीला गेल्यानंतरच ही झाली घटना घडली. हां, त्या घटनेला काय त्यांनी घटना घडल्यानंतर त्यांच्या कानावर पडल्यानंतरच ही पुढचे रामायण घडलं.
काय घडलं नेमकं?
ठीक आहे, मग अटॅक आला त्यांना, तिथं सौम्य आला तिथंच
किती वाजता कुठं आला? बर,
तिथं तिथं नोटी नोटीसचं तिथं.
तिथं म्हणजे कुठं? बैठकीत?
हां, बैठकीत. तिथनं मग परत घरी आला एक, आणि तिथनं मग दवाखान्यात नेलं.
हं.
मग दवाखान्यात नेल्यावर तर संपले.
नेमकं तुम्हाला आता काय म्हणायला नेमकं कॉरिडॉरमुळं?
या कॉरिडॉरमुळं कारणीभूत ह्याला कॉरिडॉरच आहे.